भाऊसाहेब केतकर यांना श्री महाराजांच्या सहवासाचे भारी प्रेम होते. त्यांच्याबरोबर राहावयास मिळावे म्हणून पेन्शन घेतल्यानंतर भाऊसाहेब गोंदवल्यास येऊन राहिले होते. आपण लवकरच देह ठेवणार अशी अगदी स्पष्ट सूचना श्री महाराजांनी भाऊसाहेबांना दिली होती. हे सर्व जरी खरे असले तरी श्री महाराजांनी प्रत्यक्ष जेव्हा देह ठेवला तेव्हा भाऊसाहेबांना त्यांचा वियोग असह्य झाला. त्यांचा स्वभाव भिडस्त व जरा अंतर्मुख असल्यामुळे ते मोठ्याने रडले देखील नाहीत. पण त्यांच्या जीवाला चटका बसला आणि त्यांना काही केल्यास चैन पडेना. त्यांची झोप उडाली व भूक नाहीशी झाली. जीवन खरोखर त्यांना शून्यवत भासू लागले. एक दिवस रात्री बारा वाजता ते असेच अंथरुणावर तळमळत पडले असता त्यांचा किंचित डोळा लागला. त्यावेळी श्री महाराज त्यांच्यापुढे आले आणि त्यांना म्हणाले, भाऊसाहेब, मी इथेच आहे, मी कुठे गेलो नाही, मी तुम्हाला केव्हाही भेटू शकेन. यामुळे भाऊसाहेबांचे मोठे समाधान झाले आणि त्यानंतर बरेच वेळा त्यांची व श्री महाराजांची भेट होत असे. फक्त एकच उदाहरण पुरे. सन एकोणीसशे अठरा साली इन्फ्लुएन्झाची जोराची साथ आली. गोंदवले गावात प्रत्येक घरात माणसे आजारी पडली. गरीब लोक भाऊसाहेबांच्याकडे औषध मागण्यास येऊ लागले. रोग अगदीच नवीन असल्यामुळे त्यांना काय औषध द्यावे हे भाऊसाहेबांना सुचेना. अशा चिंतेमध्ये असताना एक दिवस रात्री श्री महाराज त्यांना भेटले आणि म्हणाले, भाऊसाहेब, चिंता करण्याचे कारण नाही. मी जसे करीत असे तसे करावे. ज्याला ताप आला आहे त्याला सुंठीची लापशी द्यावी, ती ज्याला मिळेल तो बरा होईल. लगेच दुसऱ्या दिवशी भाऊसाहेबांनी मोठे पातेले भरून सुंठीची लापशी तयार केली. त्यामध्ये श्री महाराजांच्या पादुकांचे तीर्थ घातले आणि सर्वांना देण्यास आरंभ केला. कौतुकाची गोष्ट अशी की ज्यांनी ती लापशी घेतली ते सर्व लोक बचावले आणि ज्यांनी ती काही कारणाने घेतली नाही ते लोक दगावले. भाऊसाहेबांची सर्वात धाकटी मुलगी एक दिवस सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास तुळशी वृंदावनापाशी खेळत होती. इतक्यात श्री महाराज तेथे आले. त्यांनी तिला कुंकू लावले आणि विचारले, सुंदरे, तुझे बरे चालले आहे ना? भाऊसाहेबांना व आईला दर्शन करवावे म्हणून ती घरात गेली व लगेच बाहेर आली. पण श्री महाराज तेथे नव्हते. तिच्या कपाळी लावलेले कुंकू मात्र तसेच दिसत होते. श्रीगोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधून. नाशिकला जंगल खात्यामध्ये जोशी या नावाचे गृहस्थ कारकून होते. त्यांचे एक स्नेही नेहमी गोंदवल्यास जात असत. त्यांच्या तोंडून जोशीबुवांनी श्री महाराजांच्या अनेक गोष्टी ऐकल्या होत्या. तेव्हा त्यांच्या दर्शनास आपण एकदा जावे असे जोशीबुवांच्या कधी कधी मनात येई. पण ते तितकेच राहिले आणि श्री महाराजांनी देह ठेवला. सन एकोणीसशे वीस साली जोशीबुवांचे कुटुंब फार आजारी पडले. त्या अवधीत ओळखीचे एक सत्पुरुष त्यांच्या घरी चार दिवस येऊन राहिले. काही दिवस गेल्यावर एके दिवशी पहाटे पाच वाजता त्यांना दारावर थाप ऐकू आली. जोशीबुवांनी दार उघडले आणि श्री महाराज आत आले. डोक्याला टोपी, अंगात कफनी, हातात कुबडी, गळ्यात तुळशीची माळ, पायात खडावा असे श्री महाराज दिसले.
जोशीबुवांनी त्यांना ओळखले, पण त्यावेळी त्यांच्या बुद्धीला काहीतरी भुरळ पडली म्हणून त्यांनी नमस्कार केला नाही. श्री महाराज आले तसे पाच मिनिटांनी निघून गेले. आपण त्यांना नमस्कार केला नाही हे नंतर लक्षात येऊन जोशीबुवांना फार वाईट वाटले. दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा त्याच वेळी तसेच कपडे वगैरे घालून श्री महाराज त्यांच्या घरी आले. तेव्हा मात्र जोशीबुवांनी त्यांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार केला. श्री महाराजांनी आपला हात त्यांच्या डोक्यावर ठेवला आणि ते परत निघून गेले. श्री महाराजांचा हात व त्यांचे पाय अगदी थंडगार होते असे जोशीबुवा सांगतात. त्यानंतर मात्र ते गोंदवल्यास समाधीचे दर्शनास जाऊन आले. श्री गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधून.